नमस्कार मंडळी, आज आपण पारंपरिक पद्धतीने मऊसूत अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी आणि स्वादिष्ट पुरणपोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे 1 कप चना डाळ घेतलेली आहे. आता ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून या डाळीला काही पावडर वगैरे लावलेली असेल तर ती निघून जाईल. डाळ धुवून झाल्यानंतर यात संपूर्ण डाळ बुडेल इतपत पाणी घालून 2 ते 3 तास भिजत घालायची आहे. डाळ भिजत घातल्याने डाळ लवकर शिजते आणि पुरण मऊसूत तयार होते. साधारण 2 तास झालेली आहेत. बघू शकतात आपली डाळ किती मस्त टम्म फुगलेली आहे आणि छान भिजली देखील आहे. आता आपण पुरण करायला घेऊया. सर्वप्रथम कुकरमध्ये डाळ घालायची, त्यानंतर डाळ बुडेल इतपत पाणी घालायचं, साधारण 1 इंच वर यायला हवं. त्यानंतर थोडी हळद घालायची. हळद घातल्याने पुरणाला कलर खूप छान येतो. त्यानंतर 1 चमचा तेल घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साधारण 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. डाळ आपली शिजत आहे तोपर्यंत कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तुम्ही याऐवजी 2 कप मैदा सुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर थोडीशी हळद घालायची, नंतर 1 चमचा मीठ घालायचं आणि 2 चमचे तेल घालून सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून अगदी मऊसूत कणिक मळून घ्यायची आहे. पुरणपोळी करताना नेहमी लक्षात ठेवा, कणिक सैलसर मळायची आहे, यामुळे अगदी मऊसूत पोळ्या आपल्या तयार होतात. त्यानंतर 2 ते 3 चमचे तेल घालून परत एकदा कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे आणि साधारण अर्धा ते 1 तास आपल्याला कणिक व्यवस्थित मुरू द्यायची आहे. कणिक मळून झालेली आहे. आता आपली डाळ व्यवस्थित शिजली की नाही बघूया. बघू शकतात अगदी मऊसूत आपली डाळ शिजलेली आहे. डाळीतील संपूर्ण पाणी आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. या पाण्याला कट असं म्हणतात. तुम्ही याचा वापर कटाची आमटी करायला करू शकता. त्यानंतर एका जाड तळाच्या पातेल्यात किंवा कढईमध्ये डाळ घालायची, त्यात 1 कप गूळ घालायचा. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे. पुरण अधूनमधून हलवून घ्यायचं आहे, नाहीतर तळाला लागू शकतं. त्यानंतर चमच्याच्या किंवा मॅशरच्या मदतीने पुरण मॅश करून घ्यायचं, म्हणजे आपलं पुरण मऊसूत तयार होईल. इथे आपलं पुरण तयार आहे. पुरण व्यवस्थित झालंय की नाही चेक करायला सराटा किंवा चमचा उभा ठेवायचा. तो सरळ राहिला तर समजायचं आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. बघा अशा पद्धतीने. त्यानंतर पुरण गरम असतानाच पुरणाच्या जाळीने गाळून घ्यायचं आहे. मी इथे वेलची पावडर आणि थोडं जायफळ पावडर घालत आहे, यामुळे पुरण खूप छान लागतं. बघा अशा पद्धतीने आपल्याला पुरण गाळून घ्यायचं आहे.
पुरण आपलं गाळून झालेलं आहे. बघू शकतात किती मस्त मऊसूत आपलं पुरण तयार झालेलं आहे. मी याचा गोळा करून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने पुरण तयार आहे. कणिकही मस्त मऊसूत झालेली आहे. चला तर मग पुरणपोळ्या करूया. त्या अगोदर कणकेला थोडंसं तेल लावून परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकदम लवचिक आपली कणिक तयार होईल. बघू शकतात. त्यानंतर मी अगदी लिंबा एवढा कणकेचा गोळा घेतलेला आहे. खूप जास्त मोठा घेऊ नका, नाहीतर पोळी कणिक कणिक लागेल. बघा अशा पद्धतीने आपण पराठ्यांना कशी पारी तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे छोटीशी पारी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर पुरणाचा गोळा तयार करून भरपूर असं पुरण यात भरायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने हे बंद करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने पुरण आतमध्ये घालून आपल्याला असं हळूहळू आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे आणि टोकावरचा उर्वरित भाग काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला गोलाकार देऊन आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. त्या अगोदर असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सर्वीकडे आपलं पुरण आतमध्ये पसरलं जाईल आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. लक्षात घ्या, पुरणपोळी अगदी हलक्या हाताने लाटायची आहे, कडेकडेने आधी लाटायची, म्हणजे चारी बाजूने आपली पुरणपोळी हे अगदी छान अशी होईल. पोळी लाटून झाल्यानंतर मस्त खरपूस अशी दोन्ही बाजूने आपल्याला पोळी लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. मी इथे तूप घालत आहे, तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. दोघं साईडने मस्त तेल किंवा तूप लावून खरपूस अशी पुरणपोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघू शकतात किती मस्त टम्म आपली पुरणपोळी फुगलेली आहे. अशा पद्धतीने सर्व पुरणपोळ्या करून घ्यायच्या आहे. या होळीला माझ्या या पद्धतीने पुरणपोळ्या नक्की करून बघा. धन्यवाद.